ज्या मतदारांनी सहा वेळा आनंद गीतेला निवडून दिला त्या मतदारांचा अपमान करतायत भान ठेवा ना हे सगळ्यांनाच पाय झाल्याची वेळ येणार आहे कारण हे सगळे विश्वासघातके आहेत विश्वासघातक्याला समाजामध्ये स्थान नसतं विश्वासघातक्याला शेवटी आपले पाप लपवण्याकरता कोणाला तरी शरण जावं लागतंच विकास हा पंतप्रधान सुद्धा शोधतायत देशभर कुठे सापडतोय काय दहा वर्षात तरी विकास जन्माला आलेला कुठे दिसत नाहीये आणि देशाच्या पंतप्रधानांनीच हा मुद्दा सोडलेला आहे ते आता विकासाच्या मुद्दावर नाही लढवत आहेत ते वेगळ्या मुद्द्यांवरती वेगळ्या मुद्द्यांवरती या निवडणुका लढवत आहेत त्यामुळे विकास हा निवडणुकीचा मुद्दा नाही विकास ही राजकारण्यांची म्हणण्यापेक्षा सरकारी पक्षाची नैतिक जबाबदारी आहे तो मुद्दा नाही होऊ शकत असू शकत नाही मतं मागण्याकरता ते तुमचं नैतिक कर्तव्य आहे नैतिक जबाबदारी आहे राज्यकर्ते म्हणून आणि जर सरकारात अपयशी ठरलं असेल तर ते सरकारचं अपयश आहे सगळ्या गलिच्छ राजकारणामुळेच या देशातल्या जनतेला आता शंका वाटायला लागली आहे की या देशातली नष्ट लोकशाही नष्ट होऊन या देशात, देशात, देशात हुकूमशाही येते की काय आणि ते वातावरण ह्या असल्या गलिच्छ नीच हलकट राजकारणामुळेच या देशात निर्माण झालं आहे आणि म्हणून जनतेचा विश्वास था, सत्ता हा सत्ताधाऱ्यांवरचा उडायला लागलेला आहे आणि म्हणून जनतेनं हा निर्धार केला आहे की राज्यकर्त्यांना जे काय करायचं असेल परंतु जनता मात्र लोकशाहीच्याच बाजूने उभी राहील कोणत्याही परिस्थितीत हुकुमशाही या देशातली जनता स्वीकारणार नाही आणि म्हणून ज्याने ज्याने पक्ष फोडायचं काम केलेलं आहे किंवा पक्ष फोडलेलं आहे या सगळ्या घटनांबद्दल सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये क्रोध आहे चीड आहे संताप आहे आक्रोश आहे कुठल्याही प्रकारची सहानुभूती या पक्ष फोड्यांना जनतेच्या मनामध्ये नाही उलट ती सहानुभूती आज शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी आहे आज ती सहानुभूती ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार साहेब यांच्या पाठीशी आहे आणि निश्चितपणे महाराष्ट्रातली जनता या पक्ष फोड्यानं धडा शिकवल्याशिवाय राहणार टीका करतायत खरं म्हणजे हा प्रश्न हा याला उत्तर द्यावं की न द्यावं याची कधी गरज नाही आहे ते माझा नाही अपमान करत आहेत त्यांना भान नाही आहे त्यांना म्हणा तुम्ही लोकसभा लढवताय तुम्हाला जनतेकडे मतं मागायला जायचंय ज्या मतदारांनी सहा वेळा आनंद गीतेला निवडून दिला त्या मतदारांचा अपमान करतायत भान ठेवा हे आहे ते, ते जगात या देशातल्या प्रत्येक नागरिकाला आता ते वाटत ते म्हणतात साहेब तुमची हवा चांगली आहे वातावरण चांगलं आहे पण ईव्हीएमचं काय अशा प्रकारची शंका निर्माण होणं हे या देशातल्या सत्तेचं आणि विशेष करून प्रधानमंत्र्यांचं फार मोठं अपयश आहे नाही हे सगळ्यांनाच पाय धरायची वेळ येणार आहे कारण हे सगळे विश्वासघातकी आहेत विश्वासघातक्याला समाजामध्ये स्थान नसतं विश्वासघातक्याला शेवटी आपले पापं लपवण्याकरता कोणाला तरी शरण जावं लागतंच आणि एक ना एक दिवस हे सगळे विश्वासघातकी पुन्हा शरण येते तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी